बॉलिवूड अभिनेत्री Genelia deshmukhचा चाहता वर्ग प्रचंड मोठा आहे. ritesh deshmukhसोबत विवाह झाल्यानंतर तर तिला महाराष्ट्राची लाडकी सून म्हणून वेगळी ओळख मिळाली. रितेश Geneliaची जोडी ही प्रेक्षकांच्या आवडीची ठरली असून सोशल मीडियावर त्यांचे व्हिडिओ आणि रील्स नेहमीच व्हायरल होताना दिसतात. अलीकडेच या जोडप्याबद्दल एक वेगळी चर्चा रंगली. काही लोक म्हणू लागले की Geneliaचं लग्न रितेशशी होण्याआधीच झालं होतं, तेही दुसऱ्याच अभिनेत्यासोबत. ही अफवा अशी होती की तिचा पहिला नवरा म्हणजे बॉलिवूड स्टार जॉन अब्राहम. या संपूर्ण प्रकरणावर Geneliaने स्वतःच प्रतिक्रिया दिली. सध्या ती सितारे जमीन पर या चित्रपटामुळे चर्चेत आहे. याच चित्रपटाच्या प्रमोशन दरम्यान दिलेल्या एका मुलाखतीत तिला जॉन अब्राहमसोबतच्या लग्नाच्या अफवेबद्दल विचारण्यात आलं. खरं तर निशिकांत कामत दिग्दर्शित फोर्स या चित्रपटात genelia आणि जॉन यांनी एकत्र काम केलं होतं. या सिनेमात त्यांच्या लग्नाचा एक सीन दाखवण्यात आला होता. दिग्दर्शकाला तो प्रसंग अगदी वास्तव वाटावा म्हणून खरा पुजारी सेटवर बोलावला होता. शूटिंग दरम्यान त्या पुजाऱ्याने सगळे पारंपरिक विधी करून घेतले, वरमाला, मंगळसूत्र ते अगदी सात फेऱ्यांपर्यंत. सीन पूर्ण झाल्यावर त्या पुजाऱ्याने विनोदाने सांगितलं की चुकून खरं लग्न लावलं गेलं. हे बोलणे सोशल मीडियावर वाऱ्यासारखं पसरलं. त्या पुजाऱ्याचं नाव भागवत गुरुजी असल्याचंही सांगितलं गेलं. मात्र अलीकडेच दिलेल्या मुलाखतीत Geneliaने या अफवेवर पूर्ण विराम दिला. तिने स्पष्ट सांगितलं, माझं आणि जॉनचं कधीच खरं लग्न झालेलं नाही. त्या बातम्या केवळ पी आर स्टंटमुळे पसरल्या होत्या. एकंदरीत Geneliaने स्वतः स्पष्ट केलंय की तिचं आणि जॉनचं लग्न झाल्याची चर्चा ही फक्त अफवा आहे. तुम्हाला या गोष्टीबद्दल काय वाटतं? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच मनोरंजन विश्वातील नव्या अपडेटसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.